शेतकरी व विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसचे पवनार येथे रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांच्या बी बियाणे, खतं, सल्फेट, इतर साहित्यांवर लावलेले जीएसटी बंद करा. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्कावरील वाढत्या आकारणीवर नियंत्रण व नीटच्या परीक्षेत विद्यार्थ्यांचे नुकसान झाले तर नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष सुधीर पांगुळ यांच्या नेतृत्वात पवनार येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकारने अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजनांचा निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
गेल्या 10 वर्षामध्ये ज्या बीजेपी सरकारनं ह्या देशाचं, ह्या महाराष्ट्राचं नुकसान केलं आहे, त्याचप्रमाणे आता मागल्या महिन्यामध्ये नीटचे एक्झामचे रिझल्ट लागले, त्यामध्ये आमच्या लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. त्या नुकसानास कारणीभूत कोण अशी आमची विचारणा आहे. या नीटच्या एक्झाममध्ये हजारो गरीब मुलं बसतात, जे 2-2 वर्ष अभ्यास करतात, त्यांच्यावर असा अन्याय करणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध करतो आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यावरची मालावरती जे जीएसटी लावली आहे, जो शेतकरी इथला बळीराजा आहे, हा इथला जगाचा पोशिंदा आहे, याच्या मालावरती जीएसटी लावला लाज वाटत नाही तुम्हाला? इथल्या विद्यार्थ्यांच्या शालेय पुस्तकावर तुम्ही जीएसटी लाज वाटत नाहीये. तो विद्यार्थी या देशाचा उद्याचा नागरिक आहे, याच्यावर जीएसटी लावता जाहीरपणे याचा निषेध करतो आहे. जनतेच्या भावना आहे, रास्ता रोको केल्याशिवाय जोपर्यंत मुलगा रडत नाही तोपर्यंत माय त्याला दूध पाजत नाही. आम्ही जोपर्यंत रास्ता रोको करून उग्र होणार नाही, आम्ही हिंसक होणार नाही, तोपर्यंत आम्ही हे लोक म्हणजे लक्षात घेणार नाही, आमच्यावर लक्ष देणार नाही. आज आम्ही प्रातिनिधिक रूपात धरणे आंदोलन केलं आहे, उद्या आम्ही उग्र आंदोलन करू.
Bureau report, Maharashtra crime spot news, Wardha.